मित्र हो, नमस्कार. अथक प्रयत्नानंतर आणि 10-20 वर्षाच्या आंदोलनानंतर मराठी भाषेला अखेर अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळालेला आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि हा आनंदही साजरा करतो. मराठी भाषेला हा खास दर्जा मिळाल्यामुळं तिच्या विकासाच्या संबंधात काही महत्त्वपूर्ण भूमिका घडाव्यात अशा गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. सर्वप्रथम तिची प्रतिष्ठा, तिच्या विस्तारासाठी प्रसारासाठी केंद्राकडून काही निधी, देशभरातल्या विद्यापीठामध्ये मराठीचा अभ्यासक्रम, मराठी भाषेचा अभ्यासक्रम सुरू होण्याला मदत, अशा काही गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. आणि महाराष्ट्रातल्या साहित्य संस्था, साहित्य क्षेत्रातले कार्यकर्ते गेली 20 वर्षे असा दर्जा मिळावा म्हणून सातत्याने प्रयत्न करत होते, पण त्यांची मागणी काही पूर्ण होत नव्हती. आत्ता ती पूर्ण झाली जेव्हा महाराष्ट्रातल्या निवडणुका उंबऱ्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. या निमित्ताने मोदींचं एक मोठं भाषण पण झालं मुंबईमध्ये. लोकांनी इतरत्र आनंद व्यक्त केलेला आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की खरंच मराठी भाषेचं ह्या दर्जामुळं काय होणार आहे. मी सुरुवातीला त्याचा उल्लेख केला की प्रसार प्रचार संवर्धनाच्या बाबतीत काही मदत होणार आहे, पण जगातली कोणतीही भाषा केवळ प्रतिष्ठित असून चालत नाही, केवळ कोणताही दर्जा धारण करणारे असू शकत नाही. जोपर्यंत ती जगण्याचा व्यवहाराचा भाग होत नाही तोपर्यंत तिला भविष्य असत नाही. जागतिकीकरणाच्या रेट्यामध्ये जगातल्या सगळ्या प्रादेशिक भाषांच्या समोर एक आव्हान तयार झालेलं आहे. बोली भाषांच्या समोर तर ते खूपच मोठं आहे. जगात कुठे ना कुठे एक दोन भाषा रोज मरत असतात आणि ज्यांना स्क्रिप्ट आहे, ज्यांना राज्यभाषेचा दर्जा आहे, अशा भाषासुद्धा इंग्रजीच्या जागतिकीकरणाच्या रेट्यासमोर हतबल होताना आपण पाहतो आहोत. आपलं घरातलं आणि बाहेरचं सगळे जीवन इंग्रजीने व्यापायला सुरुवात केलेली आहे. आपल्या मराठी शाळा रोज बंद पडत आहेत आणि 76 शाळांची तरी आपण विक्री करणार आहोत. आपण पहिलीपासून इंग्रजी केलं, याच्या मागे भूमिका काय होती? इंग्रजी कळलं तर जगता येतं अशी आपली काहीतरी भूमिका होती. तिच्यामुळे सुद्धा मराठी भाषेची पिछेहाट होते आहे, कारण मराठी शाळा कमी आणि इंग्रजी शाळा वाढायला लागलेल्या आहेत. कोणत्याही कुटुंबात जा, कुटुंबाच्या बाहेर जा, माणसं आपल्या संवादामध्ये इंग्रजी जास्त बोलतात आणि मराठी कमी बोलतात.
केवळ सरकारी पाट्या लावून कधी भाषेचं संवर्धन करता येत नाही आणि कधी केव्हा एखाद्या कार्यालयाचं कामकाज मराठीत चालवून भाषा जगवता येत नाही. तो एक प्रयत्न असू शकतो, पण कोणतीही भाषा, मराठी असो, बंगाली असो, कानडी असो, आसामी असो, ती तुमच्या जगण्याचा भाग आणि श्वास व्हायला पाहिजे. ती इतकी वर्षे होती म्हणून टिकून राहिलेली आहे. आता ह्या सगळ्या आव्हानांचा मुकाबला करण्याची, ही आव्हानं पेलण्याची ताकद या भाषांच्यामध्ये कशी द्यायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यावर आपण नीट विचार करत नाही. आपले प्रयत्न ठरावापुरते, प्रमाणपत्र मिळवण्यापुरते सीमित राहतात आणि भाषेचं जे काय व्हायचं ते दुसरीकडे चालूच असतं. मुंबईमध्ये या संदर्भात पंतप्रधान मोदींचा एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात मराठी माणसाने अतिशय जोरदार भाषणे केली, मोदींनी पण जोरदार भाषण केलं आणि या भाषणामध्ये मराठी भाषेच्या विकासामध्ये, तिच्या संवर्धनामध्ये, तिच्यातून लेखन करणाऱ्यांमध्ये ज्यांच्या ज्यांचा सहभाग होता त्यांचा त्याने अतिशय आदराने नामोल्लेख केला. ही चांगली गोष्टच आहे. ज्ञानेश्वरापासून ते अरुणा ढेरेंच्यापर्यंत अनेक लोकांचे नामोल्लेख त्यांनी केले. त्याच्याबद्दल कोणी आक्षेप घ्यायचं काही कारण नाही आहे. पण हे करत असताना ज्यांचं मराठी भाषेमध्ये, मराठी संस्कृतीमध्ये यांच्या इतकंच मोठं कर्तृत्व होतं अशी अनेक नावं मोदींच्याकडून विसरली गेलेली आहेत की त्यांना लिहून दिलेल्या भाषणामध्येच ते नव्हती, हा एक संशोधनाचा विषय होईल. मोदींनी ज्ञानेश्वरांचं नाव घेतलं, चांगलंच केलं, पण मराठीच्या संवर्धनामध्ये, मराठीच्या प्रतिष्ठेमध्ये चक्रधर स्वामींनी जेवढं काम केलेलं आहे ते सगळं वादातीत आहे. एवढंच नाही तर चांदा ते बांदा हा मराठी मुलूक आहे असा एक नकाशासुद्धा त्याने सांगण्याचा प्रयत्न केला होता. ते चक्रधर स्वामी का येत नाहीत? अगदी अलीकडच्याच काळातलं बोलायचं झालं तर अण्णाभाऊ साठेंचं का नाव येत नाही? ज्यांचं जास्तीत जास्त साहित्य अन्य भाषामध्ये अनुवादित झालं, भारताच्या बाहेर अनुवादित झालं, त्या अण्णाभाऊंचा उल्लेख 30-35 वर्षापूर्वी मराठी साहित्याच्या इतिहासकारामध्ये सुद्धा कधी केला गेला नव्हता आणि मोदींच्याकडून तो सुद्धा विसरला. शाहू महाराजांचं नाव त्याने घेतलं नाही. आदिवासी असूनसुद्धा मराठीमध्ये प्रचंड मोठं लेखन करणाऱ्यांचं नाव कधी घेतलं नाही त्याने. एवढंच नव्हे तर अलीकडच्या काळातील बाबूराव बागुल असोत, शंकरराव खरात असोत, नारायण सुर्वे असोत, नामदेव ढसाळ असोत, अशी कितीतरी नावं मोदींच्याकडून विसरले गेलेली आहेत आणि हे काय भलेपणाचं लक्षण नाही आहे.
आता ह्याच्यात मोदींचा दोष किती? त्यांनी जी नावं घेतली त्यांचे सांस्कृतिक पदर कोणते, ह्या सगळ्या गोष्टी या निमित्ताने चर्चेसाठी येतात. पण हा विषय राहतोच की ज्यांचं मराठीतलं काम वादातीत होतं, मग ते वि. स. खांडेकर असोत, ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले आपले अन्य मंडळी असोत, त्यांचं नाव मोदींच्या ओठावर का गेलं नाही? आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मोठ्या नेत्यांची भाषणं हे कुणीतरी लिहून दिलेली असतात. मग ते लिहून देणारे कोण आहेत आणि त्यांनी विशिष्ट भूभागातली, विशिष्ट संस्कृतीतलीच नावं लिहून दिलेली आहेत का? आणि इतरांना जे उपेक्षित ठरवले गेलेलं आहे एका महत्त्वाच्या समारंभामध्ये, त्यांचं काय करायचं? अशी नावं चित्रपटसृष्टीतलीही सांगता येतील, अशी नावं लोकसंस्कृतीमधली सांगता येईल. विठाबाईपासून, काळूबाळूपासून अनेक नावं आपल्याला घेता येऊ शकतात. लोकगीत परंपरेतली पण सांगता येतील. कारण ह्या सर्वांनी मिळून मराठी भाषा टिकवून ठेवलेली आहे, तिच्या विकासासाठी प्रयत्न केले गेलेले आहेत. पण या सर्वांचा नामोल्लेखसुद्धा झाला नाही. ही एक दुःखद अशी गोष्ट राहते. तिला जबाबदार कोण हे आपण सर्वांनी शोधायचं आहे. धन्यवाद.